श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुखाचा, समाधानाचा जाऊ देत हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. हिंदू धर्मात देवशयनी एकादशी हा अतिशय खास उपवासाचा सण दिवस मानला जातो. दरवर्षी आषाढ महिन्याच्या शुक्ल पक्षातील एकादशी तिथीला हा सण साजरा केला जातो. असे मानले जाते की या दिवशी भगवान विष्णू संपूर्ण 4 महिने झोपतात. भगवान विष्णू हे विश्वाचे तारणहार असल्याने योगनिद्रेमध्ये गेल्यानंतर कोणतेही शुभ कार्य करणे हिंदू धर्मात निषिद्ध आहे. देवशयनी एकादशी किंवा आषाढी एकादशी 2025 मध्ये 6 जुलै रविवार रोजी साजरी केली जाणार आहे. देवशयनी एकादशी, ज्याला आषाढी एकादशी किंवा महाएकादशी असंही म्हणतात, ही हिंदू पंचांगानुसार आषाढ महिन्यात येते आणि ही खूप महत्त्वाची मानली जाते. या दिवशी भगवान विष्णू 4 महिन्याच्या योगनिद्रेमध्ये जातात. या काळाला चातुर्मास म्हणतात. देवशयनी एकादशीपासून भगवान विष्णू क्षीरसागरात शेषनागावर झोपतात आणि ते कार्तिक शुद्ध एकादशीपर्यंत निद्रास्थितीत असतात. याच दिवशी चातुर्मास सुरू होतो. या 4 महिन्यामध्ये आषाढ, श्रावण, भाद्रपद, अश्विन धार्मिक, आध्यात्मिक आणि सात्विक जीवन जगणे श्रेष्ठ मानले जाते. देव झोपलेले असतात म्हणून कोणतेही शुभ कार्य, विवाह, वास्तुशांती, मुंडन या काळात केले जात नाही. या दिवशी लाखो वारकरी पंढरपूरमध्ये विठोबा दर्शनासाठी पायी वारी करतात. ही एक अद्वितीय आणि पवित्र परंपरा आहे. या दिवशी उपवास करून विष्णूंची पूजा केली जाते. रात्री जागरण, हरिपाठ करणे पुण्यदायी मानले जाते. पण आषाढी एकादशीचा हा उपवास कसा करावा, कोणता असा एक पदार्थ आपल्याला चुकूनही खायचा नाही, काय करावे, काय टाळावे, तसंच उपवास दुसऱ्या दिवशी सोडत असताना म्हणजेच उपवासाचं पारणं कसं सोडावं याबद्दलची संपूर्ण माहिती मी आज या व्हिडिओमध्ये शेअर करणार आहे. त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघा. चॅनलवरती पहिल्यांदा आला असाल तर नक्कीच सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ बघण्यासाठी बेल आयकॉनलाही क्लिक करा. त्यामुळे माझ्या सर्व व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल. तर यंदा रविवार 6 जुलै 2025 रोजी आषाढी एकादशी आहे. या दिवशी आपल्याला पहाटे लवकर उठायचं आहे. उठल्यानंतर सर्वप्रथम घराची स्वच्छता करायची आहे. घरासमोरील अंगण स्वच्छ झाडून घ्यायचं, हळदीच्या पाण्याने सडा टाकायचा आहे. त्यानंतर आपल्याला आंघोळ करून स्वच्छ वस्त्र परिधान करायचे आहे. पण आषाढी एकादशीचा हा उपवास कसा करावा, उपवासाचे प्रकार कोणते आहेत आणि हा उपवास कसा सोडावा हे देखील आपण बघणार आहोत. तर आता हा आषाढी एकादशीचा उपवास करण्यासाठी आपल्याला या उपवासाचा संकल्प करायचा आहे आणि त्यासाठी आपल्याला स्नान झाल्यानंतर लगेचच देवपूजा करायची आहे. आपल्या देव्हाऱ्यात जर विठ्ठल रखुमाईची मूर्ती असेल तर त्या मूर्तीवरती अभिषेक करायचा आहे. ती मूर्ती नसेल तर बाळकृष्णांच्या मूर्तीवरती अभिषेक केला तरी चालेल. अभिषेकासाठी तुम्ही पाणी, पंचामृत किंवा दूध वापरायचं आहे.
मूर्तीवरती सर्वप्रथम तुम्हाला पाण्याने अभिषेक करायचा. हा अभिषेक करत असताना तुम्ही विष्णू सहस्त्रनामाचं पठण करू शकता किंवा ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा तुम्हाला जप करायचा आहे. एका छोट्याशा भांड्यामध्ये पाणी घ्यायचं आहे, त्यामध्ये पळी घ्यायची आणि पळीने 5 वेळा तुम्हाला विठ्ठल रखुमाईच्या मूर्तीवरती पाण्याने अभिषेक करायचा आहे. पाण्याचा अभिषेक करून झाल्यानंतर 5 वेळा तुम्हाला पंचामृत किंवा दुधाने अभिषेक करायचा आहे आणि परत 5 वेळा पाण्याने अभिषेक करायचा. त्यानंतर मूर्ती स्वच्छ धुवून घ्यायची आहे आणि मूर्तीला एका चौरंगावरती थोड्याशा अक्षदा ठेवून त्यावरती स्थापित करायचं आहे. मूर्तीला तुम्हाला गंध, अक्षदा, हळदी, कुंकू अर्पण करायचे आहे, कारण विठ्ठल रखुमाईची मूर्ती आहे, त्यामुळे रखुमाईला तुम्हाला हळदी कुंकू अर्पण करायचं आहे. त्यानंतर पिवळ्या रंगाची फुलं, तुळशीपत्र, मंजुळा अर्पण करायचे आहेत. गोडाचा एखादा नैवेद्य किंवा एखादं फळ तुम्ही अर्पण करायचं. धूप दीप ओवाळून घ्यायचं आहे आणि विठुरायाची आरती करायची आहे आणि त्यानंतर तुम्हाला आषाढी एकादशीच्या उपवासाचा संकल्प करायचा आहे. उपवास संकल्पाशिवाय देखील केला जातो, पण ज्यांना संकल्प करायचा आहे त्यांनी संकल्पामध्ये उपवासाचे कारण, मोक्ष, आरोग्य, मनशांती आणि नियम पाळण्याची प्रतिज्ञा घ्यायची आहे. आषाढी एकादशीचा उपवास करण्यासाठी एकादशीच्या आदल्या दिवशी म्हणजेच दशमीच्या दिवशी फक्त एकदाच जेवण करावे. एकादशीच्या दिवशी पूर्णपणे उपवास करावा. पण आता पूर्णपणे उपवास करणं शक्य नसेल तर उपवासाचे अनेक प्रकार आहेत, त्यातला जो जमेल तो तुम्ही उपवास करू शकता. तो उपवासाचा सगळ्यात पहिला जो प्रकार आहे तो म्हणजे पूर्ण उपवास म्हणजेच निर्जला उपवास. यामध्ये पाण्यासह कोणतेही अन्न ग्रहण केले जात नाही. हा कठीण उपवास आहे, त्यामुळे आरोग्य लक्षात घेऊनच तुम्हाला उपवासाची निवड करायची आहे. दुसरा जो उपवासाचा प्रकार आहे तो म्हणजे फलाहारी उपवास. फक्त फळं, दूध, दही, साबुदाणा, राजगिरा, शिंगाड्याचे पीठ यासारखे उपवासाचे पदार्थ तुम्ही खाऊ शकता. तिसरा जो प्रकार आहे तो म्हणजे सात्विक उपवास. यामध्ये एक वेळ सात्विक भोजन म्हणजेच उपवासाचे नियम पाळून हे भोजन घेतलं जातं, कारण तुमच्या तब्येतीला झेपत नसेल तर तुम्ही एक वेळ सात्विक भोजन करूनही सात्विक उपवास करू शकता. पण हा उपवास करताना काही नियमांचं तुम्हाला पालन करायचं आहे. आषाढी एकादशीच्या दिवशी विठ्ठलाची पूजा, भजन, आरती, अभंग, भक्तिगीत, विष्णू सहस्त्रनाम किंवा श्रीमद भगवद्गीता वाचन, कीर्तन करावे. विठ्ठलाला प्रिय असलेली तुळस मंजुळा अर्पण करावी, पण तुळशीच्या बाबतीत काही नियमांचं पालन करावं. जसं की तुळशीचं आषाढी एकादशीच्या दिवशी व्रत असतं, त्यामुळे तुळशीला या दिवशी चुकूनही पाणी अर्पण करू नये, तुळशीची पानं तोडू नयेत, तुळशीच्या मंजुळा तोडू नयेत. ह्या तुम्ही आदल्या दिवशी किंवा आधीच तोडून ठेवू शकता. तसंच या दिवशी मन शांत ठेवावे, क्रोध, वाद टाळावेत. रात्री जागरण करून भगवान प्रभू भजन किंवा ध्यान करावे. उपवासात सात्विक आणि हलके अन्न खाण्याची परंपरा आहे, त्यामुळे या दिवशी तुम्ही फळांमध्ये केळी, सफरचंद, पेरू, द्राक्ष, संत्री, डाळिंब, दूध व दुग्धजन्य पदार्थ, उपवासाचे धान्यांमध्ये साबुदाणा, राजगिरा, शिंगाड्याचे पीठ, साबुदाणा खिचडी असे पदार्थ तुम्ही खाऊ शकता.
तसंच ताक, लिंबू सरबत, नारळ पाणी, फळांचा रस यासारखे पेय देखील घेऊ शकता. आता उपवासामध्ये कोणते धान्य वर्ज्य आहेत? धान्य जसं की गहू, तांदूळ, ज्वारी, बाजरी, मका, डाळी, कांदा, लसण हे वर्ज्य आहे. कारण आपण उपवास करणार आहोत त्यामुळे आपल्याला हे धान्य चालणार नाहीत. त्याचबरोबर आपण उपवासाच्या पदार्थांमध्ये सामान्य मीठ म्हणजे रोजच्या वापरातलं मीठ वापरणं टाळायचं आहे. उपवासामध्ये सैंधव मीठ वापरायचं आहे. आषाढी एकादशीपासून चातुर्मासाला सुरुवात होते. चातुर्मासात काही गोष्टी टाळल्या जातात, जसं की विशिष्ट पदार्थांचे सेवन आणि काही धार्मिक कार्यांना विराम दिला जातो. तसंच या दिवशी तुम्हाला शक्य असेल तर पंढरपूरला जाऊन विठ्ठलाचे दर्शन घेणे खूप महत्त्वाचे मानले जाते. पण पंढरपूरला जाऊन दर्शन घेणं शक्य नसेल तर जवळपास एखादं विठ्ठल रखुमाईचं मंदिर असेल तर तिथे जाऊन तुम्ही दर्शन आवर्जून घ्यावं. या दिवशी दान करणे देखील खूप शुभ मानले जाते. गरीब गरजू लोकांना अन्न किंवा इतर आवश्यक वस्तूंचे दान करावे. आषाढी एकादशीच्या दिवशी सत्य आणि अहिंसेचे पालन करणे महत्त्वाचे आहे. कोणाशीही भांडण किंवा वाद घालू नये. या दिवशी मन शांत ठेवणे, सकारात्मक विचार करणे आवश्यक आहे. आता या दिवशी काय टाळावे? तर या दिवशी उपवास करणं शक्य नसेल तर तुम्हाला या दिवशी चुकूनही तामसिक पदार्थांचं सेवन करायचं नाही, जसं की कांदा लसूण तुमच्या जेवणामध्ये अजून चुकूनही घालायचं नाही. तसंच या दिवशी मांसाहार, मद्यपान करणं टाळायचं आहे. तसंच खोटं बोलणं, चोरी करणं, कोणालाही फसवणं टाळायचं आहे. राग, लोभ, मत्सर यासारख्या नकारात्मक भावनांपासून दूर राहायचं आहे. हिंदू धर्मात एकादशीच्या उपवासाचा मुख्य उद्देश मनावर आणि शारीरिक इंद्रियांवर नियंत्रण मिळवणे हा आहे आणि नियंत्रणाद्वारे त्याला आध्यात्मिक प्रगतीकडे वळवणे असे आहे. या व्यतिरिक्त व्रत संबंधित अनेक आरोग्यदायी फायदे आहेत. एकादशीच्या दिवशी सूर्योदयापासून दुसऱ्या दिवशी सूर्योदयापर्यंत हा वर्ज्य कालावधी मानला जातो. त्यामुळे तुम्हाला उपवास करणं शक्य नसेल तर एकादशीला चुकूनही भात खाल्ला जात नाही. त्यामुळे ज्यांना उपवास करणं शक्य नाही त्यांनी भाताचं सेवन आषाढी एकादशीच्या दिवशी अजिबात करायचं नाही. आता आषाढी एकादशीचं व्रत कधी सोडावं? तर भाविक एकादशीच्या दिवशी संपूर्ण दिवस आणि ती रात्र व्रत करतात. व्रत करणाऱ्यांनी एकादशीच्या दुसऱ्या दिवशी सूर्योदयानंतर उपवास सोडावा. द्वादशी तिथीच्या आत व्रताचे पारण केले पाहिजे. पारणा म्हणजेच उपवास सोडणे. उपवास दुसऱ्या दिवशी द्वादशीला म्हणजेच सकाळी पारणा वेळेत सोडावा. पारणा वेळ ही प्रत्येक जागेनुसार वेगवेगळी असते, ती तुम्ही तपासून घेऊ शकता. पारणा करण्यापूर्वी विठ्ठलाची पूजा करावी आणि ब्राह्मण तसंच गरजूंना दान करावं. या दिवशी सात्विक भोजन घ्यावं, जसं की वरण भात, दही भात, साधी भाजी, पापड. प्रथम हलके अन्न तयार करून घ्यावे. एखादा गोडाचा पदार्थ बनवावा आणि नैवेद्य विठ्ठलाला अर्पण करावा. त्यानंतर तुम्ही प्रथम हलकं अन्न घ्यावं, जेणेकरून पचन संस्थेला त्रास होणार नाही. उपवास सोडताना प्रथम पाणी, ताक किंवा फळांचा रस घ्यावा आणि त्यानंतर भोजन करावे.
आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आषाढी एकादशीचा उपवास तुम्ही दिवसभर केला आणि द्वादशीला मांसाहार केला असं देखील चालणार नाही. त्यामुळे देखील तुम्हाला तुमच्या व्रताचं पूर्ण फळ मिळणार नाही. त्यामुळे दशमी, एकादशी आणि द्वादशी या तीनही दिवस काही महत्त्वाच्या नियमांचं पालन तुम्हाला करायचं आहे. आणि आषाढी एकादशीचं व्रत किंवा उपवास तुम्हाला झेपत असेल तसा आणि उपवासाच्या प्रकारानुसार तुम्हाला करता येणार आहे. तर अतिशय महत्त्वाची माहिती मी तुमच्यासोबत शेअर केलेली आहे आणि यामध्ये उपवासाचे जे नियम होते ते मी शेअर केले, तसंच कोणते पदार्थ खावेत, कोणते टाळावेत हे देखील सांगितलेलं आहे. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल, थोडा जरी हेल्पफुल वाटला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूयात अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.